नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं एम एच टेन माझे स्वामी या चॅनलवर. आजचा दिवस खूपच पवित्र आणि मनाला शांत करणारा आहे. सकाळच्या या प्रसन्न वातावरणामध्ये फुलांनी बहरलेली झाडे, पक्ष्यांचा किलबिलाट, जणू निसर्गसुद्धा भक्तीमध्ये रमलेला आहे. हिरवीगार झाडे आणि बहरलेली फुले बघून मनाला एक वेगळ्याच प्रकारची शांतता लाभते. जणू ही फुले आज स्वामींच्या चरणी अर्पण होण्यासाठी तयार झालेली आहेत. तर आजचा हा दिवस स्वामींचा निजानंद गमनेचा दिवस, म्हणजेच स्वामी जेव्हा नृसिंह सरस्वती अवतारामध्ये होते तेव्हा या दिवशी स्वामींनी आपला अवतार कार्य संपवला होता. तर तोच हा आजचा दिवस. तर या दिवशी जी काही सेवा केलेली आहे आणि जी काही पूजा स्वामींनी माझ्याकडून करवून घेतलेली आहे तर त्याचाच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजच्या दिवशी स्वामींनी माझ्याकडून खूप छान पद्धतीने सेवा करून घेतलेली आहे. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की नृसिंह सरस्वती अवतारामध्ये स्वामींचं दर्शन घेता यावं किंवा एखादा आपल्या घरामध्ये तसा फोटो तर असावा, तर अशी माझी इच्छा होती. तर तीच इच्छा स्वामींनी माझी पूर्ण केलेली आहे. तर ती कशा पद्धतीने स्वामींनी पूर्ण केलेली आहे तर हे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर सर्वात आधी मी उंबरठ्याचं लेपन करून घेतले, कारण की जेव्हा उंबरठ्यापासून आपण पूजेची सुरुवात करतो तर पूर्ण घरच आपलं एक प्रसन्न आणि आध्यात्मिक वातावरण घरामध्ये निर्माण होतं. तर कधीही सुरुवात करत असताना पूजेची उंबरठ्यापासून पूजेची सुरुवात करा. उंबरठ्याची पूजा, तुळशीची पूजा आणि नंतर देवघरातील देवतांची पूजा, अशी माझी प्रत्येक दिवसाची ही सवय आहे की उंबरठ्याची पूजा झाल्यानंतरच मी देवघरातील देवतांची पूजा करते, म्हणजे स्वामींची पूजा करते. तर सर्वात आधी उंबरठ्याची पूजा करून घेतली. उंबरठ्याचं पूजन करत असताना हळदीचं लेपन खूप महत्त्वाचं आहे. हळदीचं लेपन करत असताना हळद, गोमूत्र आणि थोडीशी चंदन पावडर जर तुमच्याकडे असेल तर ती घाला, किंवा फक्त हळद आणि गोमूत्र घालून तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन झाल्यानंतर रांगोळी काढा छानपैकी, जशी तुम्हाला येईल तशी रांगोळी तुम्ही काढा. रांगोळी काढून झाल्यानंतर न विसरता त्यावरती हळदी कुंकू सुद्धा आपल्याला घालायचं असतं. तर अशा पद्धतीने उंबरठ्याची पूजा मी करून घेतलेली आहे. तर त्यानंतर मी स्वामींचा अभिषेक केला. तर स्वामींचा अभिषेक करत असताना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की अभिषेक करत असताना श्री सूक्त आणि पुरुष सूक्त आणि नृसिंह सरस्वती महाराजांचा जो निजानंद गमनेचा दिवस होता तर त्याची सेवा कशा पद्धतीने करायची त्याचा देखील व्हिडिओ मी आदल्या दिवशी अपलोड केला होता. त्यामध्ये देखील सांगितलं होतं की जेव्हा आपण स्वामींचा अभिषेक करणार आहोत तर तेव्हा श्री सूक्त आणि पुरुष सूक्त दोन्ही म्हणून आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. आणि षोडशोपचारे या दिवशी स्वामींचा अभिषेक करायचा होता. तर घरामध्ये जे काही होतं, दूध, साखर, तूप हे घालून मी स्वामींचा अभिषेक केला आणि श्रीसुक्त पुरुष सुक्त लावून स्वामींचा अभिषेक छान असा मनसोक्त असा स्वामींचा अभिषेक केला. स्वामींचा अभिषेक करत असताना जणू साक्षात समोर स्वामीच बसलेले आहेत असं वाटत होतं. मन एकदम शांत झालं होतं आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करत करत स्वामीच जणू समोर बसले आहेत आणि माझ्याकडून अभिषेक करून घेत आहेत असं वाटत होतं. तर जेव्हा जेव्हा मी स्वामींचा अभिषेक करते ना तेव्हा असं वाटतं की जणू स्वामी आपल्या समोर बसलेले आहेत आणि मी एका छोट्याशा घागरीमध्ये पाणी दूध घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे आणि ते मी स्वामींच्या अंगावरून, खांद्यावरून, डोक्यावरून ते सोडत आहे. तर खूप चांगली एक अनुभूती स्वामींचा अभिषेक करताना मला मिळते. तर तुम्ही देखील जेव्हा अभिषेक करताना तेव्हा मन एकदम शांत ठेवा आणि स्वामींच्या चरणी लीन व्हा आणि स्वामींचा अभिषेक करा. एक वेगळीच प्रचिती त्यावेळी आपल्याला येते स्वामींचा अभिषेक करत असताना. तर खूप छान पद्धतीने स्वामींचा अभिषेक झाला. स्वामींनीही खूप छान पद्धतीने अभिषेक माझ्याकडून करून घेतला. आपण म्हणतो ना की मी ही सेवा केली, मी ती सेवा केली, पण आपण करणारे असे कोणीच नाही. करता करविता तूच एक स्वामीनाथा. स्वामीच आपल्याकडून ती सगळी सेवा करवून घेत असतात. आपल्याला वाटतं की मी सेवा केली. आता माझंच बघा ना, आता पुढे तुम्हाला कळेलच की कशा पद्धतीने स्वामींनी माझ्याकडून सेवा करून घेतली. तर या दिवशी ग्रंथ वाचन देखील होतं, माळ जप होती. ही सेवा स्वामींची आपल्याला या दिवशी करायची होती. तर माझी उंबरठ्याची पूजा झाली आणि स्वामींचा अभिषेक झाला आणि छानपैकी मला स्वामींना सजवायचं होतं. तर मी स्वामींना एक विनंती केली, आज नृसिंह सरस्वती महाराजांचा दिवस आहे म्हटल्यावर मी म्हटलं की स्वामींना नृसिंह सरस्वती महाराजांच्या रूपामध्ये आज सजवायचं आहे मला. तर पटापट सगळ्या वस्तू तयार झाल्या. म्हणजे मी आधी ठरवून ठेवलं नव्हतं आदल्या दिवशी की हे सगळं करायचं आहे, पण जस्ट करायला बसले आणि सगळ्या वस्तू मला पटापट मिळत गेल्या आणि तशा पद्धतीने स्वामींचं रूप त्या दिवशी सजलं होतं. मोबाईलमध्ये स्वामींचा नृसिंह सरस्वती महाराजांच्या रूपातला फोटो बघितला, काहीतरी चुका होऊ नये म्हणून, आणि तशा पद्धतीने मग स्वामींना सजवायला सुरुवात केली. अगदी पाच ते सात मिनिटाच्या आत स्वामींनी ते रूप धारण केलं आणि साक्षात जणू नृसिंह सरस्वती महाराज आपल्या समोर बसलेले आहेत असंच मला वाटत होतं. जेवढं स्वामींना बघेन ना तर तेवढं कमीच मला वाटत होतं. असं वाटत होतं की स्वामींच्या समोरच बसून राहावं. पण अशी काही स्वामींनी त्यावेळी लीला केली की मला स्वामींच्या जवळ जास्त वेळ बसता आलं नाही त्यावेळी. तर स्वामींना इबत्त वगैरे मी लावलं आणि अष्टगंध लावला, स्वामींना हिना अत्तर लावलं आणि खूप छान पद्धतीने स्वामींची सेवा स्वामी करवून घेत होते. आणि पिवळ्या कलरचं माझ्याकडे कापड होतंच, तर तेच मी स्वामींना वस्त्ररूपी अंगावर त्यांच्या घातलं. म्हणजे केशरी कलरचं वस्त्र हे नृसिंह सरस्वती महाराज घालत होते, केशरी कलरचं वस्त्र ते धारण करत होते, पण आता माझ्याकडे ते नव्हतं, तर पिवळ्या कलरचं कापड मी वस्त्र म्हणून स्वामींना त्या अंगावर त्यांच्या घातलं होतं. हिना अत्तर स्वामींना खूप आवडत होतं आणि आवडतं देखील स्वामींना. तर कधीही सेवा करत करत असताना, अभिषेक करत असताना हिना अत्तर स्वामींना लावायला विसरू नका. आणि सर्वात चांगलं हिना अत्तर हे वाडीमध्ये तुम्हाला मिळेल, जे की मी तुम्हाला प्रत्येक वेळी अभिषेक म्हणजे स्वामींची सेवा करत असताना दाखवते की औषधासारखी छोटी काचेची बाटली आहे, तर ते हिना अत्तर मला वाटतं की ओरिजिनल आहे. तर तेच हिना अत्तर जर तुम्ही वाडीमध्ये गेला नृसिंहवाडीमध्ये तर तेच हिना अत्तर तुम्ही आणा. तर अशा पद्धतीने मी स्वामींना सजवलेलं आहे. हार तेवढी आणायची राहून गेली होती, तर घरातली जी काही फुले होती तीच मी स्वामींना अर्पण केली आणि स्वामींना अशा प्रकारे स्थान दिला होता. तर मला जायचं होतं हॉस्पिटलला, तर अपॉइंटमेंट होती, त्यामुळे खूपच गडबड झाली. तर जो काही तुपाचा दिवा होता तर तुपाच्या दिव्यानेच मी स्वामींना ओवाळले होते त्या दिवशी. आणि त्यानंतर प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि गुरुवारी घरासमोर एक गजरेवाला येतो, त्यांना माहिती आहे की मी स्वामींच्या सेवेसाठी पूजेसाठी त्यांच्याकडून गजरे घेते. तर तोही त्याचवेळी दारात आला आणि त्यांच्याकडून मी गजरे घेतले आणि हार नव्हती तर गजऱ्याच्या रूपात स्वामींना मी हार घातली. तर खूप छान अशा पद्धतीने स्वामी दिसत होते. अजून बरंच काही मला स्वामींना सजवायचं होतं, पण त्याच वेळी माझी डेट झाली, तर त्यामुळे जी काही सेवा होती बाकीची तर ती सेवा माझ्याकडून झाली नाही, तशीच ती सेवा राहून गेली. तर नृसिंह सरस्वती स्वामी रूपामध्ये मला स्वामींना खूप वेळा असं वाटत होतं की त्यांना बघावं, तर ती इच्छा बरोबर याच दिवशी स्वामींनी माझी पूर्ण केली आणि ही एवढीच सेवा झाली माझ्याकडून, बाकीचं वाचन वगैरे काहीच झालं नाही. तर स्वामींना काळजी असते आपल्या भक्तांची, तर योग्य वेळ जेव्हा येते तेव्हाच आपल्या इच्छा पूर्ण होतात, असा हा अनुभव हा व्हिडिओ मला देऊन जातो.
तर मलाही तुम्हाला हेच सांगायचं आहे की आपण जी सेवा करतोय तर ती सेवा फक्त मनापासून करा. जेव्हा योग्य वेळ येणार तेव्हा स्वामी आपल्याला सगळं काही देणार. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.